आता चालू झाली माझी हितनं पुढं स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी लवकरच करावी लागते. दिवस तर गेला आता, इताडभर राहिला या. दिवस मावळल्याशिवाय जनावर घरी येत नाही ती. आली का भुकी अजून येते ती, कामं करून येते, त्यामुळं समद्याची काळजी करावी लागते या. काढलंय नव्ह का आता स्वयंपाकाला जळान नव्हतं, एवढं जळान काढलंय, दिसतंय का? हो का, एवढं जळान काढलंय. लाईट बी लागली बघा ते घराच्या कोपऱ्यावर, अंधार पडायला लागलाय तसा, लाल लाल दिवस झाला. आणि ही कुऱ्हाड बघा आमची, ह्या कुऱ्हाडीने तोडून काढलंय जळान. मरकी आहे मरकी, मेलेली कुऱ्हाड आहे, हाताच्या जोरावर तोडावं लागतंय. नशीब वाळलं होतं जळान, आता लईंदी काढून झालंय म्हणून एवढं तर निघलं. नाही जळान नेहवावा, स्वयंपाकाला काटूक नाही. सकाळ चूल पेटून पाणी कशावर तापवायचं आहेच की, तरी बी कामच नाही आम्हाला, काय करायचं. किती जरी केलं तरी बी दिसतंय का कोणाला आपलं काम. ही एवढा मोठा भारा अजून बांधायचं राहिलं या. हे टावेल चुंबळीला आणला, ही का एवढं काढलंय सरपण. आणि पुन्हा न्यायचं तिथं दोन चार खोडकं आहे तुम्हाला दावती. हो का असली खोडकं आता हे तर काय तुटते ती का आपल्याला, तुटते ती का ही खोडकं? आणि कुऱ्हाड जरी ह्याच चालीची असल्या तर तुटते तीच मग चांगलीच. समजा त्या दिवशी एक दिवशी मी समजा ढिगारा शेडमध्ये लावला होता जळणाचा, तेवढा सपोज तर कोणी नाही नाव बी काढलं नाही म्हणा, हाय घरी आणते जळाना, कशाला कोण नाव काढतंय. आता रानाचं तिथं म्हणलं एक काटक नसणार तिकडं, कशाला आणतंय कोण. काय कुणाला बोलाय जावा वा आणि कुणाला नाही बोलावा, तेवढं कमीच आहे. इकडं राहिलं घर, इथनं हिथं हाय सरपण काढलंय खरं, आता बांधायचं न्यायचं राहिलं या. ही हात दुखायला लागलं तुडून तुडून. दोन दिवस ही बघा हाताचं कमी आल्यावानी झालं, हे आजूक हो काही गचकारणासारखं पांढरं शिपट उमटून बसले. औषध लावल्यापुरतं एक दिवसच झालं. कसं झालंय पांढरं पांढरं, नेमकं काय झालंय कुणाला ठाव. हे शरीर एक आपलं असलं ते आता आपण नॅट करून मस्त किती बी करतो या, तरी बी दिसत नाही आपलं. नुसतं नुसतं खेळ लागला या, संसाराचा खेळ चाललाय. संसार म्हणजे काय हीच गोष्ट जर कोणाला कळत नसेल तर त्यांच्याकडून संसार करतेली अशी अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे.
हा काम केलं एक म्हणजे झाला संसार असं नाही, बारीक सारीक सगळ्या गोष्टी ध्यान द्याव्या लागते त्या. बघूया आता, नवऱ्यानं तर केलंय कारभार बंद, काय खाते ते किती दिवस हाय तेवढा बाजार खाते आता, म्हणजे आम्ही बी खाऊच हाय नंतर उपाशीच. खाल्लं तर खाईल तुपाशी, नाही तर राहील उपाशी. तशी आता ह्यांची गत होणार आहे. खाल्लं तर त्यांच्या हाताने खाणार आहे ते, नाहीतर उपाशीच राहणार आहे ती. कुणाचं काही नडत नाही, कुणा वाचून. त्यांना वाटत असेल आमच्या वाचून ह्यांचं नडल, पण येणारी वेळ सांगेल कुणा वाचून कुणाचं नडतंय. कराय जावं त्याच्यासाठी तिचं असं उभा आहे, खाली नमायची भाषाच करत नाही. अजून स्वयंपाक करायचा घरी जाऊन होतंय, जनावर येईपर्यंत स्वयंपाक होतोय नाही मारदा. पाक जनावर कडूस पडून अंधार पडल्याशिवाय तर घरी येत नाही. ज्या जनावर ज्यावेळेस वाट चालते का त्यावेळेस त्या जनावरांनी मला तर वाटतं वाट बी दिसत नसेल, त्या टायमिंगला येते ती. तोपर्यंत आपली भाजी निम्या अर्ध्या भाकरी होऊन जाते त्या. दिवसभर तर असं आपण झोपलेलंच होतो, कामच नव्हतं आपल्याला, ना भांडी नव्हती, ना झाडून नव्हतं, ना वाडा झाडलोट नव्हतं, लेकरांना अजून वरनं काय चारायचं करायचं काय काम नव्हतं आपल्याला. साऱ्या रानाने पसारा पडलेला उचलायचा नव्हता. सकाळचं जेवायचं, हातावर पाणी पडलं का निघून जायचं. दिवसभर घरी माणूस नसलो का चांगलं नोकरी करायला जातंय असं वाटतं सगळ्यासनी, हाय का नाही? आणि घरी माणूस असलं म्हणजे निवांत घरी इळभर असतंय, घरातली टापटिपी ठेवत नाही ती काय नाही. स्वतःच्या वापरण्याच्या वस्तू सुद्धा कधी स्वतःने ठेवल्या नाही ते की नीट. हा माझा अंत बघताय तुम्ही, कुणाच्या बी हाताला मी अंताला गावत नाही. मी शांत आहे. का शांत आहे, कशासाठी शांत आहे तुम्हाला चांगलं समजत असेल. आणि मी रागाला आल्यानंतर ना काय करू शकते तुम्हाला चांगलंच माहिती आहे, पण मला ते पाऊल उचलायचं नाही. मी शांत आहे कशासाठी, नमते कशासाठी, कुणासाठी?
चांगलं अजून पण वेळ गेलेली नाही, अजून पण वेळ गेलेली नाहीच. त्यामुळं चांगलं राहावा, हसत खेळत राहावा, सुखी पण राहावा, हिंडत फिरत पण राहावा. तुमच्या हिंडण्यानं फिरण्यानं मला काय सुद्धा त्रास होत नाही. मला म्हणजे आम्हाला कुणालाच होत नाही, नवऱ्याला सुद्धा माझ्या त्रास होत नाही. तुम्हाला वाटतंय की मी बाहेर गेलो, माझा नवरा बाहेर गेला म्हणजे ह्यांच्या पोटात दुखतंय, हा बायकोला घरात बसून तुम्हीच चारत आज चाल त्यावेळेस तुम्हाला दुसऱ्यांनी चारलंय की, की असं वाटतंय. अगं गात चारा, काला कुसरून चारा, नाही एकामेकाचं उष्ट खावा, आम्हाला काही सुद्धा फरक पडत नाही. आपण किती जरी हे केलं कोणासाठी तर कोण केलं म्हणत नाही. कळून चुकलंय चांगल्या प्रकारे, चांगलं कळलंय आम्हाला कोण कोणासाठी असतंय, कोण कोणासाठी नसतंय. जीवनात येऊन जीवनातल्या ह्या वाटवर काय कळलं असेल तर आपली माणसं कोण आहे ती ही चांगली कळाली. जेवढी लोक गोड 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 बोलते ती का नाही, तीच लोक आपली नसते ती. लय गोड, लय अंत, लय मनात, लय प्रेम, लय जागा करते ती आपल्या. पण एकाएकीच काय होतं, होतं व्हायचं ते होतंय आणि ते दिसतंय आम्हाला एकाएकी काय होतंय ते.